तर या शेतीचं अर्थशास्त्र आपण जाणून घेऊ. सध्या असलेले भाव, मागचे असलेले भाव आणि समोर भविष्यामध्ये किती जातील. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असतो की खर्च वजा आता एकरी 1 लाख रुपये शेतकऱ्यांना जर राहिले तर शेती ती फायद्याची आहे. तर ज्यांच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत त्यांचा हा 1.5 एकरचा क्षेत्र, 1.5 एकर क्षेत्रामधून त्यांनी 20 टनाचं एकरी ॲव्हरेज म्हणजे जवळजवळ 30 टन या शेतीमधून काढलेलं आहे. जर बघत असाल तर भाऊ जरा बेड दाखवा. बेड एकदम जवळपास नाही म्हटलं तर 2.5 फूट उंच ही बेड तुम्हाला दिसतील. जमीन एकदम मोकळी. दुसरी गोष्ट, या बेडवरती त्यांची जवळजवळ 39 ट्राल्या शेणखत यावर टाकलेलं आहे. जे शेणखत एवढं कोणी टाकत नाही. जर तसं जर पाहिलं तर ही जमीन जाड आहे, आजूबाजूला केळीच्या आणि ऊसाच्या बागा आहेत. खोली जर म्हणाल तर जवळजवळ केसिंग पाईप त्यांचा 80-90 फुटापर्यंत आहे, बरोबर.
80-90 क्रशिंग पाईप.
अशी ही एकंदरीत प्रस्तावना. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. तर भाऊ राम राम.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. माझं नाव प्रशांत राजेंद्र गव्हाणे, राहणार खुपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
ते पण दाखवा.
आज आपली कटिंग थोडे काही फळं आहेत राहिलेले, मोठा तोडा निघून गेला आहे मागच्या 3-4 दिवसापूर्वी. काही फळं शिल्लक आहेत तर ते फळाची कटिंग करताना. ओके, तर आपण बघूयात की म्हणजे मी सांगतो तुम्हाला की सीझन कसा गेला आणि ॲव्हरेज काय मिळालं आपलं. त्या जसं सरांनी विचारलं आहे तर आत्तापर्यंत 23 ते 24 टनाच्या आसपास माल गेला आहे. सध्या बागेवरती तुम्ही माल बघत असाल, हा जो माल आहे हा कमीत कमी 4 ते 5 टन आणि अजून एक दीड टनाचे फुलं उमलून गेलेत मागच्या काही दिवसामध्ये. तर तो माल असा सगळा पकडता 30 टन आपला माल यावर्षी बागेतून अपेक्षित आहे.
हो बरोबर, हे फुलं बरोबर.
हे फुलं निघून गेल्यानंतर हे काढायला लागतात खालचं भाग. ओके, 30 टन माल आपला निघणं अपेक्षित आहे. रेटबद्दल विचारलं जाल तर ह्यावर्षी 60 ते 70 रुपयाचं आपला ॲव्हरेज बसलेला आहे. आणि पुढे फ्युचरमध्ये सर विचारत होते मला की शेती परवडणारी असेल का, तर मी सरांना सांगत होतो मगाशी की सर किती जरी कमी याने गेलं ड्रगण फ्रुट, कितीही कमी याने गेलं तर मी म्हटलं की 40 रुपयाच्या खाली येणार नाही. हे माझा अभ्यास सांगतोय ड्रॅगन फ्रूटमधला 2 वर्षाचा, 40च्या खाली येणार नाही ॲव्हरेज पूर्ण सीझनचा. 40 रुपयांनी गेला, 20 टन माल एकरी निघतो तर 8 लाख रुपये होतील. ह्याच्यासाठी जी दरवर्षी जे खर्च आहे खताचा, औषधाचा जो काही खर्च आहे तो साधारणतः डोक्यावरनं पाणी 1.5-1.75 लाखाच्या आसपास एकरी खर्च लागतो आपल्याला. तरी देखील माझ्या मते सर नक्कीच बाकीच्या पिकांना हा 6-6.5 लाख रुपये वाचतात आणि बाकी कुठल्याही पिकापेक्षा परवडणारी आणि कमी मेहनतीची मी म्हणेल, सगळ्यात महत्त्वाचं, परत परत मशागत नाही आहे, कमी मेहनतीचं हे पीक आहे.
6-6.5 लाख रुपये वाजतात. बरोबर. पहिलं मॉलमध्ये विकलं जाणारं हे ड्रगण फ्रुट आता गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला गाड्यावर सुद्धा हे मिळतंय. आणि आता भाव कमी झाला म्हणजे साधारण लोकांच्या, साधारण जी जनता आहे त्याच्या आवाक्यात ते खाण्यासाठी आले, ही एक चांगली गोष्ट आहे.
आता ते 40 किलो आपले 40 किलोचं अर्थशास्त्र त्यांनी सांगितलं आणि 20 टन त्यांचा माल आहे असं ते सांगतात ते.
रुपये 40 रुपयाने. हां,
पण असं गृहीत धरू की अशी जर मेहनत तुम्ही केली आणि 20 टनाच्या ऐवजी आपण जर एक 15 टन 10 टन जर माल पकडला, 10 टन तर माल बऱ्याच जणांना येतो आणि बऱ्याचशा ही तर ट्रेलीच पद्धत आहे, तर साधारण जे पोल पद्धत आहे त्याला सुद्धा 10 टन येतोच.
100% येतो 10 टन.
तर 10 टन गुणिले एक 25 रुपये जरी पकडला तर 2.5 लाख रुपये होतात. आणि 2.5 लाखामध्ये जर तुम्ही एक 50,000 रुपये, 50,000 नाही 1 लाख खर्च धरला, जर भांडवली खर्च आपण म्हणतो, कारण की ही बाग एकदा लावल्यानंतर 20 वर्ष राहणार आहे, 20 वर्षाचा भांडवली खर्च जर 1-1 लाख पकडला आपण, तेवढा तर होत नाही, पण पकडला आपण सगळा खर्च वजा जाता तर 1.5 लाख रुपये त्याला वाचतील, शेतकऱ्याला वाचतील. आणि 1.5 लाख रुपये खर्च वजा जाता शेतकऱ्याच्या घरी जर आले तर शेतकऱ्याला बऱ्यापैकी पैसे त्यातून राहतात. कारण की एरवी मी आता सोयाबीनचं यावर्षीचं ॲव्हरेज माझं सांगतो तर आमची जी अतिवृष्टी आहे, अतिवृष्टीमध्ये माझं सोयाबीन एकरी 3 क्विंटलसुद्धा झालं नाही आणि पाऊस कापसाची सुद्धा परिस्थिती तेच आहे. या भागात सुद्धा पाऊस भरपूर पडलेला आहे. तुमचा अतिवृष्टीमध्येच येतो ना हा तालुका पण
हो, आता आता जी लिस्ट आली आहे 256 तालुक्याची, त्याच्यात आपल्या अतिवृष्टीमध्ये नेवासा तालुका आलाय.
नेवासा, तर ते अतिवृष्टीमध्येच येतो. असं असून सुद्धा जर त्यांची बाग जर बघत असाल तर ही काही फळं बाहेरून आणलेली नाही ते, आणि त्यांच्या पावत्या सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहतो टाकतो, ज्यामध्ये त्यांनी 60 रुपयांनी विकलेले, बरोबर ना?
तसं जास्तीत जास्त विकलाय, कमीत कमी ॲव्हरेज 60 ते 70 आहे.
आणि तुम्ही ॲव्हरेज आलं बरं, जास्तीत जास्त यावर्षी काय रेट मिळाला?
जास्तीत जास्त आतापर्यंत रेट भेटला आपल्याला सुरतला 110 रुपये. 10.
110 रुपये.
हां,
याला जरा काढा बरं, याची जरा पाहू आपण कसं लाल दिसतंय तर. <laughs> तर 110 रुपये त्यांना रेट मिळाला. आता सध्या त्यांचं सरासरी प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं की मला सरासरी दोन्हीच्या मध्ये जर मिळालं तर एक 60 रुपये रेट बरोबर तुम्हाला मिळालेला आहे.
बरोबर.
आणि शक्यतो त्यांनी हे जागेवरूनच त्यांनी विकलेलं आहे. तर रेड जम्बो असणारे ही ज्यांचं त्यांचं शेत आहे जर बघत असाल तर एकदम गोल असं एकदम लाल फळ आपल्याला समोर दिसत आहे. आणि याला आता डॉक्टर लोक सुद्धा फार रेफर करतात खाण्यासाठी आणि भरपूर शेतकऱ्यांना ते खाणाऱ्यांना ते आवडतं सुद्धा आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आणि कमी साहजिकच आहे 40 रुपये 60 रुपये ते म्हणतात, ते आपण 40 रुपये धरलं, 40 रुपयाहून परत 25 रुपयाचं सुद्धा दर धरलं तरीही एकरी लाखाच्या वरती ही जाईल.
1.5 लाख रुपये तुमच्या हिशोबाने कमीत कमी, म्हणजे याच्यावरच राहणार, <laughs> येणारच नाही.
हा ते म्हणते नाही नाही 40च्या खाली येणार नाही, पण मी म्हणतो नाही ठीक आहे आपण अजून कमी करू. <laughs> तर जर बघत असाल तर एक थोडक्यात सविस्तर व्हिडिओ मी केलेलाच आहे. तर अंतर किती भाऊ हे दोन्हीचं,
कुठलं अंतर याचं?
हे दोन पोलच्या मधलं
हा, 10 10 बाय 10 वर आहे, म्हणजे रांगे टू रांग 10 आहे आणि पोल टू पोल पण 10 आहे.
10 बाय 10, 10 बाय 10 ही लागवड. त्यांचं हे जे बेड आहे ह्या बेडमध्ये जर बघत असाल तर जवळपास एक 5 फूट वरचा पसरट बेड त्यांचा आहे. उंची जर म्हणत असाल तर जवळजवळ 2.5 पौने 3 फूट उंची ती ही त्यांची आहे. विशेष करून खत भरपूर त्यांनी घातलेलं आहे आणि काळीची जमीन असताना सुद्धा त्यांनी फार चांगल्या प्रकारचे या ठिकाणी नियोजन केलेलं दिसतंय. ते एक भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं असतं की सगळ्याच लोकांनी जर ड्रॅगन केलं, सगळे लोक ड्रॅगन लावणारच नाही, पण सगळ्याच लोकांनी ड्रॅगन जर केलं तर मग काय व्हायचं, तर त्याची वाईन बनण्याचा कारखाना कुठेतरी टाकलेला मी ऐकलं, तर त्याच्या दारू काढा, वाईन काढा, काही काढा, पण ते शेतकऱ्याकडून जर गेलं तर कमीत कमी त्याचा भाव चांगला लागेल. दुसरी गोष्ट, जर हा माल सेंद्रिय पद्धतीने भाव पिकवतात ते, तर ह्या वर्षी त्यांच्या काही अडचणीमुळं त्यांना तो पाठवता आला नाही बाहेर.
पुढच्या वर्षी आपण 100%, जसं मागच्या वेळेस पण आपण बोललो होतो 6 महिन्यापूर्वी की आपण एक्सपोर्टसाठी प्रयत्न करतोय, ते सगळ्या कंपनी देखील आली, त्यांना मालही आवडला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं ह्या वर्षीचे शक्य झालं नाही.
बरोबर
पण पुढच्या वर्षी आपण 100% हा माल युरोप ह्या खंडामध्ये आपण एक्सपोर्ट करणार आहोत. त्याची पूर्ण तयारी आपली झालेली आहे यावर्षी.
बरोबर. तर बाहेर माल जाईल तर नक्कीच याच्या जे काही बाबी आहेत ह्या तपासूनच तुम्ही लागवड करा असं मी म्हणणार नाही, कारण की आपण लाटा आलेल्या भरपूर पाहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शहामृगाची लाट असेल, त्याच्यामध्ये कोरफडीची लाट असेल, त्याच्यामध्ये कडकनाथची लाट असेल, त्याच्यामध्ये अजून सांगायचं ठरलं तर मोसंबीची आली, सीताफळाची आली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आणखी काय आलं सांगता येईल,
<laughs> डाळिंब आहे,
हा डाळिंब, जांब आहे, पेरू, अशा भरपूर लाटी येत असतात. पण या बागेचं महत्त्व म्हणजे याला जर आपण खर्च कमी केला तर ही फार म्हणजे फार पाहिजेच खर्च, आणि त्याला थ्रिप्स पडला, तुडतुडा पडला, हे होत नाही.
अशाची गरज नाही,
याच्यावरती मला वाटतं आळी आणि फंगस, आळी पडते का पण
तेवढाच त्रास आहे. आणि कधीतरी म्हणजे ते पण फुलामध्ये ज्यावेळेस सीझन असतो फळांचा,
फुलामध्ये, तर किती अंदाजन फवारणी आळ्यासाठी जर सांगायला खायला ठरलं तर?
हार्डली 2 फवारणी खूप होऊन जातात सीझनमध्ये.
बरं, 2 फवारण्या.
हो,
दुसऱ्या पिकाला आपण एका दिवसाला सकाळ संध्याकाळ 2-2 द्यायला बसलो तर ही परिस्थिती सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे. लागणारा जो खर्च आहे आणि मिळणारं उत्पन्न हे जर आपण बघितलं तर त्याचा रेशो मला वाटतं बऱ्यापैकी या पिकामध्ये चांगला आहे.
चांगला आहे. हो,
तर हा, बाकी तुमचा काय विचार आहे ते कमेंटमध्ये नक्कीच लिहा. त्यांनी जे भाव सांगितला 40 रुपये, मी जो भाव सांगितला 25 रुपये, त्याच्या खाली बी येईल का हे तुम्ही लिहा. कारण की लागणारा खर्च एका एकरला जर पोल पद्धतीने केला तर माझ्यामध्ये 3 लाखापर्यंत होत असेल,
हा तरी आता म्हणजे बाकी गोष्टी महागल्या, 4 ते 4.5 लाख रुपये पकडा तुम्ही पोल प्लेटसाठी, आणि जे ट्रेलीज आहे याला 7 ते 8 लाख रुपये एकरी लागतातच.
4 लाखापर्यंत. बर, हा, 7 ते 8 लाख रुपये एकर लागतात.
परत ठीक आहे.
ठीक आहे.